पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ.
कल्टी मारून आलो या आगडीच्या जोरात टेकलो वरात दारात आलो या.
10, 11, 12,
हात भरून आलो या, नाही दुरून आलो या, धाडी भारी परफ्यूम मारून आलो या, अगं समजा.
13, 14, 15. चला ओके. तळ्यात मळ्यात, मी पाठीमागे जायलो की. चला तळ्यात मळ्यात तळ्यात. कोण कोण हरलं?
हॅलो, मी भिलवडी गावचे सरपंच आहे, शबाना हारून रसीद मुल्ला. हे कार्यक्रम चांगला झाला, म्हणजे होम मिनिस्टर हे कार्यक्रम आपल्या गावात 4-5 वेळा झालेला आहे, पण हे कार्यक्रम चांगला झाला.
आता तुम्हाला जर सॅनिटरी पॅडची माहिती सांगितली या कंपनी, तुम्हाला काय वाटतं, महिलांनी वापरावं असं वाटतं?
होय, वापरावा असं मला वाटतंय. आत्ताचे तर लेडीज वापरायलाच पाहिजे, पण पहिले बी आहेत त्या बी वापरायला पाहिजे. चांगलं आहे ते, म्हणजे काय धोकादायक नाही.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, ज्योती सचिन आरते. आज होम मिनिस्टरच्या निमित्तानं सॅनिटरी पॅडविषयी जी जनजागृती तिथं केली ती खूप छान, आम्हाला त्याच्याविषयी खूप छान माहिती दिली की बाहेर जे मार्केटमध्ये मिळणारे जे पॅड आहेत ते, आणि आता ह्यांनी दाखवले हे LIFESPRING HEALTHCARE pad, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की आपण जे रेग्युलर जे यूज करतो पॅड त्याच्यात लिकेजचं प्रमाण जास्त आहे आणि कॅन्सरचं प्रमाण तर भरपूरच जास्त आहे. ते आज आम्हाला जास्त करून खोलवर समजलं. त्यामुळं आता इथून पुढं वापरणार असला तर अशा पद्धतीचे अशा कंपन्यांचे पॅड यूज करा. धन्यवाद.
बसा खाली 2 मिनिटं.
माझे नाव मेघा सचिन तोरसकर. आज जो तुम्ही इथं पैठणीच्या खेळाचा कार्यक्रम घेतला त्याच्या म्हणजे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते की खूपच छान घेतला आहे, कारण महिलांमध्ये जनजागृती व्हायला पाहिजे. कारण आता आपण बघतो की मी एक ब्युटिशियन आहे, मुलींमध्ये आता 17-18 वर्षाच्या मुलींमध्ये PCODचा प्रॉब्लेम आहे.
लग्न झाल्यानंतरही मुलींना गर्भधारणा राहत नाही, भरपूर दवाखाने करतात, त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढतं. अशा बऱ्याचशा शारीरिक व्याधी आहेत आत्ताच्या लेडीजना. आणि जो तुम्ही सांगितलं ना त्याच्याबद्दल खूप आभारी आहे की कॅन्सर आज मुळं रोवायला लागलाय समाजामध्ये आणि आज तुम्ही त्याच्याबद्दल जनजागृती केल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि प्रत्येक लेडीजनं हे सॅनिटरी पॅड वापरलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये हर्बल आहे आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये कापूस वापरल्यामुळे तो आपल्या शरीरासाठी कुठलंही घातक नाही आहे. Thank you.